हिंद केसरी कोरेगावच्या मैदानामध्ये झेंडा पंच धनावडे बापू होत, त्यामुळेच मैदानातलं सगळं गट तीन वाजायच्या आतच झालं होतं. तर काय वि- <clears throat> मैदानातलं पाणी बांधलंय. <clears throat> तर काय विषय पब्लिक, आपल्या कोरेगाव मध्ये जुना आणि पारंपरिक हिंद केसरी मैदान होतं, त्यामुळे लगेच गळ्यात फडा घातला आणि डायरेक्ट गाडी मैदानातच थांबवली आणि लगेच तिथं सुट्टीला गेलो. तवर बापूंनी झेंडा उभा केला होता. आता बापूंचं कामकाज तुम्हाला माहितच असेल, पण आपण मैदानात आलोय आणि आपलं पब्लिक आपल्याला भेटलं नाही असं कधी होईल का? त्यामुळे त्या सगळ्यांनी भेटून मी डायरेक्ट निकालाकडे आलो आणि तिथं आपला सर्जा पण गट पास झाला होता. त्यात आणि आपलं कार्यकर्ता सकाळीच मैदानात आलं होतं, कारण विषयच काळजाचा होता. अहो आपला हिंद केसरी शंभू तो पण आजच्या मैदानासाठी तयारीनं आला होता आणि आजच्या मैदानासाठी कोण कोणते नंदी आले त्याचा पण एक स्पेशल ब्लॉग आपल्या पेजवर येणार आहे, त्यामुळे आत्ताच आपल्याला फॉलो करून ठेवा. तवर तिथं शेजारी राहुल बाईंची मुलाखत चाललेली, कारण लई दिवसात मथुर घाटावर आला होता आणि आता एवढी गर्दी बघून तुम्हीच कमेंट मध्ये सांगा कोणत्या नंदीची एंट्री मैदानामध्ये झाली असं. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून फॉलो तेवढं करा.
दादागिरी अपन की दादागिरी. गेम कैसी शेम नेम का ये गेम है.